नमस्कार मंडळी, माझं नाव वेदांत सुलकर आणि आजच्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर आता मी चाललो आहे बाजारात, तर भिशांकडे गोंधळ आज, तर भाऊ चाललो आहे आणि व्हिडिओ करतले आता जाऊन. आणि केस पण कापूच्या, संध्याकाळी केस कापून येतलं आहे आणि घराकडे येऊ या, त्यानंतर खेळायला जातलं आहे संध्याकाळी. तर पहिलं तर आता बाजारात जात आहे आणि बाजारात जाऊन बघूया. बकरं आता बाजारात फिरवणार आहेत, तर चला जाऊया डायरेक्ट बाजारात. तर आता मी समर्थाकडे थांबलेलो, आता चाललो आहे. आणि हा बघा कॉलेजला चालला आहे, युनिफॉर्म बघा कॉलेजचा. तर आता बाजारात जाऊया. तर आता मी खालच्या घराकडे आलो आहे आणि लोकेश तयारी करतोय. अरे बघ तरी तोंड लपवतोय आपलं, हा बघा दिसतच नाही रे.
अरे विरान झालं ना.
तर आता आपण चाललोय अं, बकरा ठेवूक चाललो ना रे. अजून मेकअपच करतोय पळाला.
A few moments later.
A few moments later.
तर काय आताच केस कापलाय आणि आता घरात चाललोय आणि खड्डे पण लय आहेत, तोपर्यंत जरा घरात जाऊन आता आंघोळ करतलोय पहिले तर, त्याच्यानंतर बघूया आणि जेवतलोय. तर जातोय पहिलं तर आधी घरात. तर आताच बाजारात जाऊन येलो आहे आणि आता आंघोळ करणार. आता जरा खाज पण उठायला लागली आहे, तर पाणी जरा तापायला ठेवतो, त्यानंतर आंघोळ करून भेटूया लगेचच. तर आता संध्याकाळचे वाजले सव्वा पाच आणि आता चाललंय खेळू क्रिकेट. तर कोण असला तर खेळतलं, नाही तर बघूया किती प्लेयर येतात, प्लेयर असतले त्यानुसार खेळतलो, नाही तर घराक येतले. आणि बॉटल एक घेऊन चाललंय आणि बॅट आणि बॉल थंयच ग्राउंडवर ठेवून दिलाय. तर पहिलं जाऊया आपण, काय जास्त लांब नाही, वाप्याच्या ह्यानंच जवळ आहे. आणि गेटच्या बाहेर गेल्यावर समोरच ग्राउंड आहे.
A few moments later.
तर आता आम्ही लोकेशकडे आलो आहे, आता गोंधळाला जाणार आणि इथे सगळी आई आणि आता थोड्याच वेळात जाणार. तर गाईस आपले सबस्क्रायबर आलेले आहेत. तर बघा, तुझं नाव काय?
वेदांत.
वेदांत. माझं पण नाव वेदांतच आहे. आणि तुझं नाव आहे?
अथर्व.
अथर्व. कुठे राहतोस तू?
हवेलनगर.
तू पण? आडनाव काय तुझं?
खरात.
खरात. आणि तुझं?
खरात.
भाऊ आहे दोघे.
आमचा सोलकर.
तू तुझा माहीत आहे रे तू कोण असतो.
डेंजर आहे, डेंजर.
डेंजर.
होय.
खयचो डॉन तू? होय रे, खयचो डॉन? हा हा एटीएम बॉम्ब.
एटीएम डन. हा, असलेच बघ ये बाबा. लाच काढला नंतर.
दाखव.
तर रात्री ब्लॉग एंड करूक झालो नाही, तर आता एंड करतोय. तर इंस्टाग्रामची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तर लगेच जाऊन फॉलो करा ज्यांनी ज्यांनी फॉलो नाही केला नाही. आणि आजचो म्हणजे ब्लॉग कालचो आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करू विसरू नका. तर पुढच्या ब्लॉगमध्ये भेटूया. तर चला बाय.